आपलं सहर्ष स्वागत करत आहे एसव्हि ऑर्गॅनिक या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज शोभानगर, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, ह्या ऊसाला एसव्हि ॲग्रो सोल्युशनचे फ्रुटर हे खत वापरले होते. तर आपण अ, शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया की त्यांना त्याचे रिझल्ट कसे मिळाले, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण अ, त्यांचा परिचय करून घेऊ. तर अ, दादा, तुमचं नाव सांगा.
गजानन भास्कर मारेकर.
बर, गाव?
हं. शोभानगर,
अ, तालुका तालुका जिल्हा कोणता आहे?
जिल्हा जालना.
जिल्हा जालना. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी ऐंशी एकाहत्तर सत्याहत्तर एकवीस.
हां. बर, मला एक सांगा, आपण याला अ, डोसमध्ये SV Fruiter हे खत वापरलं होतं, तर ह्या हे खत वापरल्यामुळं आपल्याला काय काय ऊसामध्ये बदल झाला व ऊसाची अ, किती वाढ किती आहे काय?
हा वापर. वाढ भरपूर आहे, पुन्हा फुटावा चांगला आहे, पोषण चांगलं आहे, पानं चांगली.
अच्छा, पान म्हणजे पानाची अ, रुंद आहे.
हा हा सा रुंद आहे. हा.
बरं, हे जे असे पानं हे चिरले गेले, हे कशामुळे चिरले गेले?
हे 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 झालं आता गारी.
गारा पडल्या त्याच्यामुळे हे पानं चिरले गेले.
हा हा चिरले गेले.
तर मात्र प- याची पानाची जी रुंदी वगैरे आहे ती एकदम भरपूर भरपूर आहे.
हो, भरपूर होती, भरपूर भरपूर.
बरं, तर तुम्ही SV Fruiter वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी.
बरं, इतर जे तुमच्या आजूबाजूला जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत तर ते अं, म्हणजे भरपूर अं, हे करत असतात, ऍप्लिकेशन करत असतात, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय सांगणार की बाबा हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे, तर फायदा निश्चित होतो.
हा आहे ना. हो, वापरलं पाहिजे ना. हो, वापरलं. हो, फायदा.
तर हे प्रोडक्ट तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी.
धन्यवाद आपण दिल्याबद्दल, मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.